शतकातून मग कोणी जन्मतो, भूमिपुत्रासवे चालतो, शतक उद्याचे तुमच्या हाती असेच काही घडते, एक एक पाऊल नवे यशाचे कॉम्रेड कृष्णा भोयर तुम्हा पडते. धाडस, धैर्य, धमक, दृढता या सर्वांचा संगम असणारं आणि गेली चाळीस वर्षाहून अधिक काळ वीज क्षेत्रावरती घोघावणारं संघर्ष योद्धा कॉम्रेड कृष्णा भोयर साहेब सत्काराला उत्तर देत आहेत. कॉम्रेड कृष्णा भोयर. अरे मित्रांनो, जरा टाळ्यांचा गजर होऊ दे ना.
महावितरण कंपनी आणि महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या सेवानिवृत्ती समारंभाच्या कार्यगौरव सोहळ्याचे अध्यक्ष, देशातील कामगाराचे नेते, आयटक नेते, All India Federation of Electricity एम्प्लॉईजचे अध्यक्ष कॉम्रेड मोहन शर्माजी, आयटकचं राष्ट्रीय पातळीवर झुंजार नेतृत्व महासचिव कॉम्रेड अमरजीत कौर, ज्येष्ठ विचारवंत नामवंत कामगार नेते भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर भालचंद्र कांगो, महाराष्ट्र आयटकचे अध्यक्ष सी एन देशमुख, सरचिटणीस श्याम काळे, आयटकचे ज्येष्ठ नेते सुकुमार दामले, कामगार एकता कमिटीचे गिरीश भावे, सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनचे राठोड साहेब, ठाकूर साहेब, सुनील जगताप साहेब, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेलं सर्व फेडरेशनचं नेतृत्व आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यगौरव सोहळ्याला तुम्ही जे उपस्थित झाले तुम्हाला अंतःकरणापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं माझा वैयक्तिक सोहळा नाही आहे. संघटनेनं मला काम करण्याची संधी दिली. Comrade A B Bardhan, comrade Datta Deshmukh, Shyam Kerkar आणि आत्ता आपले अठ्ठ्याऐंशी वर्षाचे योद्धा कॉम्रेड मोहन शर्माजी यांनी मला अप्रेंटिस चळवळीपासून जी काही साथ दिली, एक नव तरुणाला काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्याचं मी प्रयत्न केला.
जेव्हा जेव्हा मला जी जी जबाबदारी सोपवली ती पूर्णत्वानं, निष्ठेनं, निष्कलंकपणे, कोणाकडनं एक रुपया न घेता निस्वार्थीपणे काम केलं. तो कुठल्या संघटनेचा आहे, कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे, स्त्री आहे की पुरुष आहे याचा विचार मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही केला नाही. पण एक गोष्ट आहे, या सर्व प्रवासामध्ये माझी सहचारणी भारती भोयरीचा सिंहाचा वाटा आहे. तुमच्या हातात दिलेलं पुस्तक हे तिनं माझा एकोणीसशे चौऱ्याण्णव लग्न झाल्यानंतर चा कालखंडाचा प्रवास ते दोन हजार पंचवीस पर्यंत एक एक टिपण लिहिलं आणि मला सुद्धा माहीत नव्हतं. पण प्रिंटिंगला जाताना ज्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की एवढं तुम्ही एकदा वाचा, आणि मी ते वाचूही शकलो नाही, पण एक एक गोष्टीचा उल्लेख त्यामध्ये आहे. ती खरं म्हणजे ते प्राध्यापक होती, ती नोकरी सोडून वीज मंडळात नोकरी स्वीकारली आणि त्यामुळे एवढं संकलन करणं, ते लिहिणं हे साधं काम नाही. आणि म्हणून माझे नातेवाईक असतील, माझी बहीण असेल, भाऊ असेल, आणि सर्वात जास्त माझी श्रद्धा ज्यांच्यावरती होती ते माझे जन्मदाते आई वडील. आणि मी अनेकदा म्हणतो की कुठल्या पांडुरंगाकडे काही मागण्याची गरज नाही, कारण आई वडीलच आपले खऱ्या अर्थानं विठ्ठल रुक्माई आहे आणि त्यांचे आशीर्वाद मला मिळाले. मोहन शर्माजींनी मला ज्या पद्धतीनं जबाबदारी दिली, कॉम्रेड बर्धनांसारखं दैदिप्यमान नेतृत्व जगाच्या पातळीवर ज्यांनी नेतृत्व केलं, महाराष्ट्रामध्ये नाही या देशाला तीन पंतप्रधान आणि पहिली राष्ट्रपती कॉम्रेड बर्धनांनी दिली, त्यांच्या सानिध्यामध्ये मला शहाऐंशी पासून एक्क्याण्णव पर्यंत दिल्लीला जाईपर्यंत काम करण्याची संधी मिळाली. श्याम आणि मी एका चळवळीतले, श्याम विद्यार्थी चळवळीमध्ये होतो, मी अप्रेंटिसमध्ये होतो. जम्मू आनंद असतील त्यावेळचे अनेकांची नावं घेता येईल, संगीता महाजन असेल, हे सगळे विद्यार्थी चळवळीचे, बेरोजगार चळवळीचे, अरुण बनकर आज या ठिकाणी नाही आहे, हे सगळे त्या काळचे नागपूरचे लढाऊ, आसू सक्सेना, जम्मू आनंद, या सगळ्यांबरोबर काम करत असताना मी All India Student Federation, All India Youth Federation, Apprentice कृती समिती आणि त्यानंतर वर्कर्स फेडरेशन, पर्याना आयटक ऑफिसारख्या संघटनेमध्ये मला काम करण्याची जी संधी दिली त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला. माझ्यावर फार मोठं संकट आलं, ते आलं म्हणजे मी आउटसोर्सिंगच्या आंदोलनामध्ये जेव्हा मुंबईला काम करत असताना मला पहिल्यांदा जाणवलं की आपल्या तब्येतीमध्ये काहीतरी आहे. आणि त्यावेळेस मी आणि मोहन शर्माजी आम्ही पायी चालत येतो प्रकाश गंगेपासनं, आणि ते विटीला निघाले आणि तो जिना चढत असताना मला छातीमध्ये भरून आलं. मी खाली आलो, उतरलो, बस पकडली, सीपीडीपर्यंत आलो, दुसरी बस पकडली आणि त्यावेळेस मला माहीत नव्हतं की हा हार्ट अटॅक आहे. तीन वेळ हे प्रसंग झाला, पण मला संधी दिली. तुमच्यासारख्या लोकांसाठी जे काम केलं, तुम्ही अविरत माझ्यावर जे प्रेम केलं आणि माझी एकोणीस सप्टेंबर आणि ते एन्जिओप्लास्टी झाली, एन्जिओग्राफी तेवीस सप्टेंबरला माझं बायपास हार्ट ऑपरेशन झालं. सगळ्या महाराष्ट्राच्या मनामध्ये होतं काय होते काय नाही. आणि त्या पूर्ण छाती छन्नी झालेली असताना सात जवळजवळ नव्वद टक्के ब्लॉकेज असताना मी वाचलो आणि तुमच्या सेवेला एक महिना माझा आवाज गेला होता. तेव्हा मला डॉक्टर विचारत होते, डॉक्टर शांतेश कौशिक, त्यांनी माझे ऑपरेशन केलं, ते म्हणायचे तुम्हाला आवाजच नसेल. मी माझ्या मोबाईलमधलं दाखवलं, साहेब मला बोलता येत होतं. एक महिन्यानंतर माझा आवाज आला आणि मी ठरवलं त्यानंतर की मला हे काम करण्याची संधी जी काही दिलेली आहे, पुढचं आयुष्य निकल निष्कलंकपणे लाल झेंड्याच्या या चळवळीमध्ये समर्पित भावनेनं शेवटच्या क्षणापर्यंत करायचं मी माझ्या हृदयामध्ये ठरवलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, एवढे मोठे सगळे दिग्गज या व्यासपीठावर बसलेले आहेत, खूप लोक येणार होते. आज आज संयुक्त आघाडी सरकार जे सरकार आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, त्या विरोधात जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आणि महाराष्ट्रामध्ये मना हिंदी भाषेचा सक्तीनं वापर या ठिकाणी मोठा एक आंदोलन मुंबईमध्ये आहे आणि त्या ठिकाणी डॉक्टर कांगो असतील, बाकी सगळे लोक त्या ठिकाणून आलेले आहेत. मोठं आंदोलन चाललेलं आहे. आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न करतायत सरकार. मी आज एका सरकारी कंपनीतून नियुक्त झालेलो आहे. यानंतर सरकार माझा आणि लाल झेंड्याचा आवाज कधीही दाबू शकत नाही. आम्ही रस्त्यावर लढणारे आहोत, इथून पुढे सुद्धा रस्त्यावर लढणार आहोत. आम्ही सामान्य माणसासाठी लढतो, आम्ही श्रमिकासाठी लढतो, बेरोजगारासाठी लढतो, निस्वार्थ भावनेनं जेव्हा लढतो तर ही कामगार चळवळ किती सरकार सशक्त असलं तरी ते दाबण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून मित्रांनो, या प्रसंगी मी अधिक बोलत नाही, पण तुमचे कुठल्या शब्दामध्ये मी ऋण व्यक्त करू, मला ऋण व्यक्त करण्याकरता शब्द नाही. ही चळवळ जी आहे लाल झेंड्याची, ही अशी चळवळ आहे जिच्याकडे पैसा नाही पण लढण्याची शक्ती आहे. मी दहा हजाराचा चेक का दिला? मी अनेकदा आयटक भवनमध्ये जातो, एवढी मोठी बांधलेली इमारत, तिचा मेंटेनन्स खर्च आणि दिल्ली सरकारने जे काही दहा पंधरा वर्षाचे टॅक्सेस लावून काढलेलं सगळं, आणि जेव्हा अमरजीत आणि सगळे बोलतात की हा खर्च चालवायचा कसा, तर माझ्यासारख्या चळवळीतल्या माणसाला तुम्ही दिलेले दहा लाख, पण मी आज एक गोष्ट सांगतो, माझा एक एक रुपया पगाराचा जो जमा केलेला आहे एक लाख एक हजार मी कॉम्रेड परत त्या ठिकाणी महाराष्ट्र आयटकला जाहीर करतो की महाराष्ट्र आयटकला सुद्धा माझ्या पैशामधनं मी ते देणार आहे. मित्रांनो, आपण धन कमवतो, पण धन खरं धन म्हणजे माझे दोनही मुलं आहेत. आज ते शिकलेत, चांगलं त्यांनी एज्युकेशन प्राप्त केलं, एक डॉक्टर झाली, दुसरी इंजिनियर झाली, एक आज दिल्लीमध्ये जॉब करते. मला जावई सुद्धा I S exam केलेले चांगले जावई, चांगलं कुटुंब, सगळं वराडे कुटुंब मला मिळालं. माझे नातेवाईक बरेचसे या ठिकाणी, माझा मोठा भाऊ दामोदर सुद्धा या ठिकाणी आला होता, गेला. एवढं सगळं चांगलं आहे.
धन जोडून काही उपयोग नाही. आपण काही घेऊन आलेलं नाही, काही घेऊन जाणार नाही. पण जे काही धन आहे, हे धन जे मी जोडलेलं आहे, तुमच्या रूपानं मी हे धन जोडलेलं आहे, हीच माझी अजरापण संपत्ती आहे, हीच माझ्याकडे राहणार आहे. माझ्या दोन्ही मुलांना अनेक कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागलं, कारण दोन्ही आम्ही नोकरीला होतो. पण या प्रसंगी त्यांनी सुद्धा मला समजावून घेतलं आणि मी काम करत असताना अनेकदा त्यांनी माझ्यावरती ते व्यक्त झाले, राग व्यक्त केला, पण याही प्रसंगी त्यांनी मला समजावून घेतलं. मित्रांनो, कामगार चळवळीमध्ये निश निष्कलंकपणे काम केलं, निस्वार्थीपणे काम केलं. लोक जीवापाड प्रेम करतात आणि लोकांचं प्रेम आहे, हे प्रेम आपण घेऊन जर चालत राहिलो तर शर्माजी कशाच्या याच्यावर जिवंत येतात? एटी एट वर्षामध्ये एक गोळी नाही, गुडघे दुखत नाही, कुठला आजार नाही. ते नेहमी म्हणतात, तरुणांना लाजवेल असे, मी अजून म्हातारा झालेलो नाही, मी चिर तरुण आहे. याचं कारण आहे, श्रमिकासाठी काम करत असताना श्रमिकाचं जे प्रेम असते, श्रमिकाचं जे योगदान असते, श्रमिकासाठी जे आपण काम करतो, मग वीज कामगार चळवळ असू दे की विविध क्षेत्रातली, ती कामगार आपल्याला चळवळ जिवंत ठेवत असते, ती काही चेतना देत असते, जी काही आपल्या स्फुरण भरत असते, ही अनेक वर्षाची शिदोरी आपल्यासाठी असते. मित्रांनो, तुम्ही बरेच लांबून आलात, अनेक ठिकाणून आला, काही लोक गेले, मला माहीत आहे. कालपासून ते प्रवास करतायत, ते आले होते, त्यांना मी एक पुष्पगुच्छ मला द्यायचा होता, एक शाल माझ्या अंगावरती घालायचं होतं, पण तो वेळ मी देऊ शकला नाही, कारण एवढा मोठा समारंभ आहे आणि या समारंभामध्ये पूर्ण डिस्टर्ब झालं असतं. एक संदेश जाणं गरजेचं होतं. आज देशामधलं सरकार, महाराष्ट्रामधलं सरकार ज्या दिशेनं जात आहे, जे संघर्ष करून मिळवलेला आहे, ही सर्व सार्वजनिक संपत्ती तुमच्या माझ्या कष्टाच्या पैशातनं उभी झालेली आहे. रेल्वे असेल, डिफेन्स असेल, इन्शुरन्स असेल, कोल असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, हे सगळे सार्वजनिक उद्योग केंद्र सरकारने विकायला काढलेले आहे. या विरोधात आपल्याला लढावं लागणार आहे. आजच्या सत्काराचा संदेश जो आहे, या विरोधात जर तुम्ही लढले नाही तर तर आपण कधीही टिकू शकणार नाही. कॉम्रेड गुरुदास गुप्ता म्हणायचे, ए मेरे नौजवान साथियों, मैं आईटक तुम में देखता हूं, मैं आईटक तुम में देखता हूं, मैं जानता और मानता हूं, जवान जवान जो है सीमा का रक्षण करता है, मगर एक मेरा देश का जो नौजवान है, जो आईटक से जुड़ा हुआ है, ये देश के संविधान का रक्षा करेगा. देश के ऊपर कोई अगर संकट आता है तो उसके साथ कड़ा मुकाबला करने वाला कोई होगा तो ये मेरे नौजवान आईटक के साथी होंगे. मी एक प्रसंग तुम्हाला सांगतो. मी देशाच्या व्यासपीठावर मला जागतिक कामगार परिषदेला साऊथ आफ्रिकेच्या डर्बन शहरामध्ये आयटकच्या वतीनं जाण्याची संधी भेटली. कॉम्रेड अमरजीत कौर त्याचं नेतृत्व करत होती आणि त्यासोबत कॉम्रेड शर्माजींनी माझी प्रतिनिधी म्हणून नाही, निरीक्षक म्हणून शिफारस केली.
आणि त्या स्पर्धेला गेलो. भारतीय कामगार चळवळ एक ऐतिहासिक चळवळ आहे, हिची फार मोठी हिस्ट्री आहे. महाराष्ट्रामध्ये एस एम जोशी, डांगे हे नाव आपण ऐकतो आहेत. महाराष्ट्रामध्ये फार मोठं नाव आहे, त्यांनी जागतिक कामगार चळवळीला स्थान दिलं. कॉम्रेड बर्धन सारखं नेतृत्व, जगाच्या पातळीवर कितीतरी लँग्वेज असलेले नेतृत्व, त्या नेतृत्वाचा आपण जर विचार केला, एक मोठं नेतृत्व, प्रगल्भ नेतृत्व, प्रगल्भ विचाराचं नेतृत्व कॉम्रेड बर्धनाचा वारसा घेऊन आपण चालतो. साऊथ आफ्रिकेच्या डर्बन शहरामध्ये गेलो, एकशे बावन्न देशाचे लोक होते आणि त्या बावन्न देशाच्या लोकांसमोर भारताचं प्रतिनिधित्व करताना आयटकच्या वतीनं कॉम्रेड अमरजीत कौर जेव्हा देश जागतिक व्यासपीठावर बोलायला लागल्या तेव्हा अमरजीतनं सांगितलं, हिंदुस्तान की वो ट्रेड यूनियन आजादी के पहले उन्नीस सौ बीस में बनी थी और इस इस ट्रेड यूनियन में पहली मांग की थी कांग्रेस के अधिवेशन के सामने, हमें आधा स्वातंत्र नहीं चाहिए, पूरी आजादी चाहिए. वो ट्रेड यूनियन, देश की trade union, All India Trade Union Congress, जिसका नेतृत्व लाला लाजपत राय, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाष चंद्र बोस, शहीद आजाद भगत सिंह लोगों ने किया है, वो ट्रेड यूनियन, इस ट्रेड यूनियन ने हिंदुस्तान की मजदूर आंदोलन को नींव दी, मजदूर आंदोलन को मजबूत किया. और वो ट्रेड यूनियन जब दुनिया के सामने कोई बात रखती है, उस समय अमरजीत कौर ने कहा, मैं जानती हूं, मैं मानती हूं, चाहे प्रगत राष्ट्र हो अप्रगत राष्ट्र हो, मजदूर आंदोलन बहुत चल रहा है, चाहे Russia, America, China, England, London, Bulgaria, Kazakhstan, सब तरफ देखते, मगर मैं जिस देश से आई हूं, मेरा अपना हिंदुस्तान, मेरी अपनी ट्रेड यूनियन आयटक के नेतृत्व में दो हज़ार पंद्रह में जो हड़ताल हुई थी, वो मजदूर की मजदूर की दुनिया के सबसे बड़ी हड़ताल थी. सरकार के नीति के खिलाफ छह करोड़ मजदूरों ने भागीदारी की थी. उस समय राष्ट्रपति जैकब जुमा थे, खड़े होकर सलाम किया था. दस मिनट तक कॉमरेड अमरजीत के भाषण को तालियां बजती रही. तो हम उन लोगों से जुड़े हैं जिसके आजादी के इसमें बहुत बड़ा रोल है, इस देश को बनाने में रोल है. इस देश को बनाने वाला कौन है? मजदूर है, जो अपना खून पसीना सींचा है, अपने देश को बनाता है. तो साथियों, उस आंदोलन से जुड़े हुए लोग हैं हम, लाल झंडे के लोग हैं, लड़ाई करने वाले लोग हैं, हड़ताल करने वाले लोग हैं, मगर हमारे निजी स्वार्थ के लिए कोई हड़ताल नहीं. जो भी हड़ताल हुई है श्रमिक के हित के लिए हुए, इस इस राष्ट्र के जो सौ करोड़ के ऊपर जनता है उसके लिए हुई है. तो एक ध्यान में रखने वाली बात है. एवढंच मी जाता जाता सांगतो की तुम्ही माझ्यावरती जे प्रेम केलं, इथून पुढं प्रेम करत राहा. मी शेवटल्या क्षणापर्यंत तुमच्या प्रत्येक फोन घ्यायला, प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक अडीअडचणीला मी तुमच्या सोबत आहे. ही संघटना तुमची सोबत आहे. तुमचे आशीर्वाद मला देत राहा, हे सदैव देत राहा, एवढं बोलतो, तुमची रजा घेतो. इन्कलाब जिंदाबाद.